नमस्कार शेतकरी मित्रांनो, I T C मार्समध्ये आपले स्वागत आहे. आज आपण कापूस पिकातील गुलाबी बोंडअळीचे एकात्मिक व्यवस्थापनबद्दल जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, गुलाबी बोंडअळीच्या प्रादुर्भावाची सुरुवात साधारणतः कपाशीच्या झाडाला पात्या फुले लागण्याच्या कालावधीत होते. त्यानंतर कालांतराने या किडीचा प्रादुर्भाव हिरव्या बोंडांवर मोठ्या प्रमाणात होत असतो. कपाशीला फुले व बोंडे लागण्याच्या कालावधीत मोठ्या संख्येने नरपतंग जेरबंद करण्यासाठी प्रति एकर आठ ते दहा कामगंध सापळे लावावेत व सापळ्यात अडकलेले पतंग वेळच्या वेळी नष्ट करावेत. या सापळ्यामध्ये दोन ते तीन दिवस सतत सात ते आठ पतंग आढळल्यास त्वरित व्यवस्थापनाचे उपाय योजावेत व ल्यूर कालबाह्य झाल्यास बदलावीत. तर शेतकरी मित्रांनो, न पंप ना फवारा, आता लावा आपल्या शेतामध्ये फक्त कामगंध सापळा. धन्यवाद.